हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Fowl. फाऊलचा मराठीत अर्थ पाळीव पक्षी, विशेषतः कोंबडा कोंबडी, कोणत्याही जातीचा पक्षी किंवा पारध करणे होत आहे. फाऊलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Chicken and ducks are two types of fowl. दुसरा वाक्य आहे, She is cooking a fowl. तिसरा वाक्य आहे, He barbecued several pieces fowl and fish. चौथा वाक्य आहे, Cut the fowl into eight pieces.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.